हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 13वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 13. तत्र एकस्थं जगत्कृत्स्नं प्रविभक्तम् अनेकधा अपश्यद्देव देवस्य शरीरे पांडवस्तदा. भाषांतर. त्यावेळी अर्जुनाने भगवंतांच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. तर शब्द बघूया. संजय आहे तो धृतराष्ट्राला म्हणतो आहे, तत्र एकस्थम म्हणजे त्या ठिकाणी, एकस्थम एकाच ठिकाणी, जगत कृत्स्नम संपूर्ण विराट जगत अर्जुनाला दिसत होतं. म्हणजे भगवान श्रीकृष्णामध्ये अर्जुन जे विश्वरूप पाहत होता त्यात एकस्थम एकाच ठिकाणी, जगत कृत्स्नम पूर्ण जगत अर्जुन पाहू शकत होता. प्रविभक्तम अनेकधा, तर त्यामध्ये अनेक विध विभाजित त्याला गोष्टी दिसत होता. अपश्यत म्हणजे काय, तो पाहू शकला. देवदेवस्य म्हणजे भगवंतांच्या शरीरे, भगवंतांच्या शरीरात जे विश्वरूप दिसत होतं त्यामध्ये अर्जुन हे पाहू शकला. पांडवत तथा, तर पांडव जो अर्जुन आहे तो त्यावेळी त्या विश्वरूपामध्ये अनेक साऱ्या गोष्टी पाहू शकला. तर हे जे ब्रह्मांड आहे त्यामध्ये अनेक सारे ग्रह आहेत. तर ब्रह्मांडाची म्हणजे ब्रह्मांड जे पसरलेलं आहे त्यात अनेक सारे ग्रह आहेत. तर त्या ग्रहांची विविध रूप सगळं काही अर्जुन एकाच ठिकाणी बसून एकाच भगवान श्रीकृष्णांच्या त्या विश्वरूपामध्ये सगळं काही पाहू शकत होता. तर गीताभूषण टीका आहे त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की संजयाने श्लोक क्रमांक 10 पासून अर्जुन जे काही पाहत होता त्या विश्वरूपाचे वर्णन करायला सुरुवात केली आहे.
पुढे आता संजय म्हणाला या 13व्या श्लोकामध्ये की त्यावेळी अर्जुनाने भगवंतांच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. तर संपूर्ण ब्रह्मांडामध्ये विविध ग्रहलोक आहेत, तर ते सगळे ग्रहलोक आहेत ते अर्जुनाला त्या विश्वरूपात दिसत होते. प्रत्येक ग्रहलोक अर्जुन पाहू शकत होता. ब्रह्मांडातील प्रत्येक घटक, प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट अर्जुनाला स्पष्ट दिसत होती. कुठचा ग्रहलोक ब्रह्मांडात कुठे स्थित आहे, तो ग्रहलोक किती मोठा आहे, त्या ग्रहलोकामध्ये काय काय विविधता आहे, हे सगळं काही अर्जुन एकाच जागी बसून विश्वरूपाच्या रूपामध्ये संपूर्ण ब्रह्मांडाचं दर्शन घेत होता. दाही दिशांचं दर्शन तो एकाच जागी बसून करत होता. तर अशा प्रकारे 13व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. तात्पर्य वाचूया. या श्लोकामधील तत्र हा शब्द अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तत्र हा 13व्या श्लोकाचा पहिलाच शब्द आहे. तत्र म्हणजे तेथे. हा शब्द दर्शवितो की जेव्हा अर्जुन आणि श्रीकृष्ण दोघेही रथावर आरूढ होते तेव्हाच अर्जुनाने विश्वरूप पाहिले. तर रथामध्ये बसूनच अर्जुनाने विश्वरूपाचं दर्शन घेतलं. पुढे वाचते आहे. युद्धभूमीवरील इतरांना हे विश्वरूप पाहता आले नाही, कारण भगवान श्रीकृष्णांनी केवळ अर्जुनालाच दिव्य दृष्टी प्रदान केली होती. अर्जुनाने श्रीकृष्णांच्या शरीरामध्ये अनंत ग्रहलोक पाहिले. तर अनेक सारे ग्रहलोक अर्जुन भगवंतांच्या शरीरामध्ये पाहत होता. संपूर्ण ब्रह्मांडातील सर्व ग्रहलोक अर्जुनाला त्या भगवंतांच्या शरीरात दिसू लागली होती. वैदिक शास्त्रांवरून आपल्याला कळून येते की सृष्टीमध्ये अनेक ब्रह्मांडे आणि अनेक ग्रहलोक आहेत.
त्यांपैकी काही भूमीपासून, काही सुवर्णापासून तर काही रत्नांपासून बनवलेले असतात. तर विविध ग्रहलोक आहेत ते विविध घटक तत्वांपासून बनलेले असतात. तर काही आहे ते भूमी म्हणजे पृथ्वीपासून बनलेत, काही ग्रहलोक सुवर्णापासून सोन्यापासून बनलेत, काही ग्रहलोक आहेत ते रत्नांपासून बनलेले आहेत. त्यांपैकी काही महाकाय आणि काही लहान असतात. तर काही ग्रहलोक मोठी मोठी, काही ग्रहलोक छोटे असतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की काही ग्रहलोक जरी छोटी होती तरी अर्जुनाला नीटपणे त्या ग्रहलोकावर कुठे काय आहे ते सगळं स्पष्ट दिसत होतं. मोठ्या ग्रहांवरचंही सगळं अर्जुन ठीक अगदी लक्षपूर्वक म्हणजे अगदी स्पष्टपणे पाहू शकत होता. तर काही महाकाय असे ग्रहलोक होते प्रचंड मोठे मोठे, आणि काही ग्रहलोक अर्जुन बघत होता ते छोटे लहान सुद्धा होते. आपल्या रथावर बसून अर्जुनाने हे सर्व पाहिले, परंतु अर्जुन आणि श्रीकृष्ण या दोघांमध्ये काय चालले आहे हे कोणीच जाणू शकले नाही. तर दोन्ही सैन्य आहेत, एका ठिकाणी कौरव सेना, एका ठिकाणी पांडवांची सेना, आणि त्यांच्या मधोमध हा अर्जुनाचा रथ आहे, तो भगवान श्रीकृष्णांनी उभा केला आहे. आणि भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनामध्ये हा जो संवाद सुरू आहे एवढंच सगळ्यांना दिसत होतं, पण काय संवाद बोलत आहेत हे काही त्यांना ऐकू येत नव्हतं. फक्त त्यांना एक लक्षात येत होतं की काहीतरी चर्चा सुरू आहे, आणि त्यामुळे सगळे स्तब्ध होते, एकाच जागी थांबून आता पुढे काय, पुढच्या सूचनांची वाट पाहत सगळे उभे होते. तर अशा प्रकारे हा जो 13वा श्लोक आहे तो आपण वाचून पूर्ण केला आहे. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.